पाण्यासाठी अनेक वेळेला आंदोलनं करूनही ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडून मुंबऱ्यावर अन्याय केला जातो मुंब्रा गावसाच्या जा वाट्याचे सतरा लाख लिटर्स पाणी चोरलं जातंय असा आरोप करत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी ठाणे महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं दरम्यान आता आम्ही केवळ गुलाब दिले आणखी दोन वेळाला गुलाब देऊ नंतर रिकामे हंडे फेकू असा इशारा पठाण यांनी दिला गेल्या अनेक दिवसांपासून मुंब्रा कोसा परिसरात पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष आहे पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा यासाठी मुंब्रा परिसरातील नागरिकांनी अनेकदा आंदोलनं केली असून पालिकेकडून केवळ आश्वासनं दिली जात आहेत पाण्याचा पुरवठा नियमित होत नसल्यानं नागरिकांना चक्क पाणी माफियांकडून पाणी विकत घ्यावं लागतं याच्या निषेधार्थ मर्जा पठाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं मरजा पठाण आणि सुमारे पंचवीस ते तीस महिलांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं सुमारे अर्धा तास ठिय्या आंदोलन केल्यानंतर पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंते विनोद पवार यांनी मर्जा यांची भेट घेतली पाणी वितरण व्यवस्थेच्या रिमॉडलिंगचं काम अंतिम टप्प्यात असून ते पूर्ण झाल्यावर पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन पवार यांनी दिलं त्यावर मर्जा पठाण्या चांगल्यात संतापल्या ठाणे महापालिकेकडून वारंवार अशीच उत्तरं दिली जात आहेत एकीकडे एक सतरा लाख लिटर्स पाण्याची दररोज चोरी होते या चोरीमागे पाणी माफिया की वॉलमॅन आहे त्याचा शोध पालिकेनं घ्यायला हवा पण तो घेतला जात नाही सामान्य नागरिकांची पाण्यासाठी वणवण होत असताना पाणी माफिया गब्बर होत आहेत अधिकाऱ्यांना गुलाबाची फुलं देऊ आणि त्यानंतरही टंपाई न संपल्यास रिकामे हांडे आणि कळशा अधिकाऱ्यांना देऊ असा इशारा मर्जिया पठाण यांनी दिलाय अगोदर पण मी येऊन लेटर हेडवर तक्रार दिली होती रिटर्न मध्ये पण काहीच फॉलोअप झाला नाही किती वारंवार फोनवर तक्रार दिली संबंधित अधिकारींना येऊन लिहून तक्रार दिली येऊन भेट करून त्यांना सगळं सांगितलं की मुमरा कौशाला काय परिस्थिती आहे कशा पाणी भेटत नाही आहे लोकांना कसे त्रास होत आहे लोकांना पण काहीच फॉलोअप झाला नाही मग आज आम्ही सगळं बायकांना घेऊन इथे आलेले जे संबंधित अधिकारी आहे त्यांना मला फूल द्यायचं आहे तीन आता पहिल्यांदा आम्ही फूल देणार आहे अजून दोन वेळी फूल देणार आहे काही फॉलोअप झाला नाही तर इथेच आम्ही बसून हंडीकलचा मोर्चा करू सगळं बायकांना घेऊन कारण की सतरा लाख लिटर जे पाणी आहे मुमराकौशाचा चोरी होत आहे कुठेतरी कमर्शियल यूजमध्ये जात आहे असा अल मला वाटतंय मला असं वाटतं की अधिकारीला पण याची माहिती आहे की नाही आहे वॉलमॅन मस्ती करत आहे की काय आहे हे सगळं शोधण्याचं काम कोणाचं आहे प्रशासनाचं आहे ना महापालिकाचं आहे कारण तीन वर्षापासून महापालिका तर म्हणजे अडीच वर्षापासून तर कोणच कॉर्पोरेटर पण नाही आहे पण लोकांना तर हे माहीत नाहीये ना की कॉर्पोरेटर कॉर्पोरेटर आर नॉट देअर पण अधिकारी पण ऐकायला नाहीये आता तुम्ही बघा आम्ही येऊन अर्धा तास झालेला आहे आम्हाला कोणाच ऐकायला नाहीये ते